नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
Kavathemahankal तालुक्यातील कुची येथे भारत पाकिस्तान युद्धात आयोजित ऑपरेशन सिंदूर या मोहिमेच्या विजयाप्रित्यर्थ भारतीय सैनिकांचे ग्रामस्थांच्या वतीने सामुदायिक अभिनंदन करण्यात आले. तसेच हल्ल्यात बळी पडलेल्या भारतीय जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. भारत माता की जय, जय हिंद अशा घोषणा देऊन लाडू वाटत जल्लोष करण्यात आला. येथील हनुमान मंदिरामध्ये कुची ग्रामस्थांच्या वतीने भारतीय सैनिकांसाठी अभिनंदनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये ऑपरेशन सिंदूर मोहिमेत भारतीय सैनिकांच्या शौर्य व पराक्रमाबाबत सरपंच सहदेव गुरव, सूरज पाटील, बाबुराव सूर्यवंशी, आजी माजी सैनिक फाउंडेशनचे अध्यक्ष तानाजी पाटील यांच्यासह विविध मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. मनोगतामध्ये पाकिस्तान करत असलेल्या कुरापती व त्यास भारतीय सैनिकांनी दिलेले चोख प्रत्युत्तर याबाबत त्यांच्या शौर्य व पराक्रमाचे सर्वांच्याकडून अभिनंदन करण्यात आले. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय जवानांच्या पराक्रमाची चित्रफीतही दाखवण्यात आली. यानंतर भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसान अशा घोषणा देत भारतीय जवानांना प्रोत्साहन देणारी रॅली काढण्यात आली. या कार्यक्रम व रॅलीमध्ये सरपंच सहदेव गुरव, उपसरपंच जयसिंग पाटील, बाबुराव सूर्यवंशी, हनुमंत पाटील, वैभव सरवदे, सूरज पाटील, सचिन पाटील, मंगल पवार, गजानन कांबळे, आजी माजी सैनिक फाउंडेशनचे अध्यक्ष तानाजी पाटील, उपाध्यक्ष रामचंद्र पाटील व आजी माजी सैनिक फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Artha Rajya News Marathi साठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट व मुकेश बनसोडे.
आजी माजी सैनिक आणि ग्रामपंचायतच्या वतीनं जे सिंदूर ऑपरेशन जे चालू आहे, अजून चालूच आहे. कारण जे आतंकवादींना खतमा करण्यासाठी जो विडा उचलला आणि आपले भारतीय सैन्याने बरेच पोस्ट नष्ट केलेले आहेत आणि काही त्या लढाई करत असताना त्यामध्ये काही वीर जवान आपले शहीद झालेले आहेत आणि त्या वीर जवान शहीद झालेले आहेत, त्यासाठी आपण या ठिकाणी आदरणीय कुचेगावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, संस्थेचे अधिकारी, पदाधिकारी आणि गावातील कार्यकर्ते आणि माताजी, बहिणजी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचं प्रथम मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी 2 मिनिटं 2 मिनिटं सर्वांनी उभा राहायचं आहे, कारण वीर जवानांच्यासाठी जे शहीद झालेले आहेत सिंदूर ऑपरेशनच्या दौरान, तर त्यांच्यासाठी 2 मिनिटं या ठिकाणी आपण श्रद्धांजली वाहूया.
वंदे! वंदे! जय जवान! जय जवान! जय जवान! वंदे! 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 बोलो भारत माता की! बोलो भारत माता की! बोलो भारत! वंदे! वंदे! बोलो भारत माता की! वंदे! जय जवान! जय जवान! बोलो भारत माता की! वंदे! वंदे! जय जवान! जय जवान! जय जवान! भारत माता की! भारत माता की! वंदे! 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 बोलो भारत माता की! बोलो भारत! जय जवान! जय जवान!
भारत माता की! भारत माता की! भारत माता की! वंदे! वंदे!
गेल्या 8 तारखेला चालू झालं, जवळजवळ ते 90 तास म्हणजे 3च दिवस झालेला आहे. आणि त्या ऑपरेशन सिंदूरमध्ये जे आपले भारतीय जवान ज्यांनी हिस्सा घेतला होता पाकिस्तानला मुंहतोड जबाब देण्यासाठी, त्याच्यामध्ये आपले काही जवान शहीद झाले आणि बाकी सर्वांना चांगल्या प्रकारचं घवघवीत यश मिळालेलं आहे. जे जवान शहीद झाले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि जे जवान सध्या सीमेवरती कार्यरत आहेत, अजून सिंदूर हे ऑपरेशन संपलेले नाही आहे, तर त्यांना एक आपण प्रोत्साहन किंवा त्यांच्या दीर्घायुष्य लाभावं या संदर्भातनं आज आपण आपल्या गावच्या हनुमान मंदिरमध्ये एक सर्व एकत्र येऊन एक मिटिंग आयोजित केली आहे. त्या मिटिंगसाठी उपस्थित असलेले आपल्या गावचे सरपंच सदैव काका गुरव, उपसरपंच, गावचे ग्रामपंचायत सर्व सदस्य आणि आजी माजी सैनिक संघटना संघटनेचे अध्यक्ष सुभेदार तानाजी पाटील साहेब, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, गावातील सर्व माजी सैनिक, विविध संस्थांचे पदाधिकारी, माता भगिनी सर्व आपण इथं उपस्थित राहिला आहे. ऑपरेशन सिंदूर हे करणं गरजेचं होतं, हे आपण सर्वांना माहितीच आहे. पहलगामला जे पर्यटक आपले गेलेले होते त्या ठिकाणी पाकिस्तानकडून जो भ्याड हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये निष्पाप नागरिकांना त्या बळी जावं लागलं, म्हणजे त्यांनी थोडक्यात बळी घेतलाच, जाणून बुजून हे त्यांनी नापाक कृत्य केलेलं आहे. आणि तो बळी घेतल्यामुळं जे संतापाची लाट आपल्या देशभरात उसळली आणि एक प्रकारे त्यांना धडा शिकवल्याशिवाय आता गप्प बसून चालणार नाही हे आपल्या सर्व भारतीयांच्या मनामध्ये ठसलं आणि त्याचाच हे ऑपरेशन सिंदूर हा भाग एक चालू झाला. हा ऑपरेशन सिंदूर आतापर्यंत आपल्या सर्वांना माहिती आहे, जेवढे युद्ध झाले पूर्व प्लॅनिंग करून हे करावं लागतं, सहजासहजी युद्ध करता येत नाही, त्याला बरेच काही दिवस पण लागतात, महिना, 1.5 महिना, 2 महिने. परंतु हे अचूक असं 3 दिवसाच्या आतच, एक आठवड्याच्या आतच एवढी तयारी करून आपल्या देशानं, सैनिकांनी हे एवढं घवघवीत यश मिळवलं, हे सर्व जगाने पाहिलं. पाकिस्तानला तर अनुभवच आहे, त्याला तर भयंकर नुकसान सोसावं लागलेलं आहे. जेवढी महत्त्वाचे ठिकाण होते जिथून त्यांना काही हालचाल करता येत होते, आपल्यावर जे अटॅक करता येत होता, ते सर्व स्थळ त्याचे नेस्त नाबूद केल्या, राख रांगोळी झालेले. सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व काय अजून माहीत बाहेर पडलेलं नाही आणि सांगता येत नाही काय अशा बऱ्याच गोष्टी आहेत. जिथून त्यांचं ते अति महत्त्वाचं एअर बेसेस होते, जिथून विमान उड्डाण करत होते आणि आपल्यावर क्षेपणास्त्र हल्ला होत होता, ते सर्व बर्बाद केलेलं आहे 4-5 ठिकाणचे. जिथं अधिकृत माहिती नाही तरी पण यूट्यूबवर सोशल मीडिया माध्यमातून माहिती येते. जो सारखा आपल्याला गेले कित्येक वर्ष धमकावत होता की माझ्याजवळ अणुबॉम्ब शक्ती आहे आणि मी अणुबॉम्ब टाकेन, लक्ष द्या, अणुबॉम्ब टाकून भारताचे राख रांगोळी करेन, परंतु ते सुद्धा कमकुवत करून सोडलेलं आहे. तिथं आता रेडिएशन तयार झालं.
घोषणा द्यायची आहे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय जवान, जय जवान, भारत माता की, वंदे, जय जवान.
आज आपल्या या कुची गावामध्ये आपण सर्वजण एकत्रित जमलोय, त्याचं कारण 22 एप्रिल 2025 रोजी जो आपल्या भारत देशातील जम्मू काश्मीर जे राज्य आहे त्या राज्यामध्ये असणारं मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखलं जाणारं पहलगाम असं ठिकाण, त्या ठिकाणी दहशतवाद्यांनी भर दुपारी जो हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये आमचे 26 भारतीय बांधव शहीद झाले आणि आमच्या अनेक महिला खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी विधवा झाल्या. आमच्या पुरुषाला कोणत्याही, आमच्या महिलेला कोणत्याही ठिकाणी म्हणजे त्यांच्यावरती अटॅक न करता, त्यांना गोळ्या न घालता त्यांचा जो पती आहे तो संपवण्याचं काम खऱ्या अर्थानं ज्या नालायक अशा पाकिस्ताननं केलं, त्या पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम या भारत सरकारने गेल्या 6 तारखेपासून, 6 तारखेच्या संध्याकाळी म्हणजे 7 तारखेपासून ऑपरेशन सिंदूर, ज्या आमच्या महिलांचं सिंदूर पुसण्यात आलेलं आहे त्या सिंदूराला खऱ्या अर्थानं, त्या कुंकवाला खऱ्या अर्थानं न्याय देण्यासाठी या भारत सरकारनं जी भूमिका घेतली त्या भूमिकेचं खऱ्या अर्थानं आम्ही अभिनंदन करतो. भावांनो, जवान काय असतो? आता आपल्या गावामध्ये आजी माजी सैनिक संघटना आहे. आपल्या गावातील साधारणतः 300 ते 400च्या दरम्यान आजी माजी सैनिक आहेत. देशावरती काय, देशाची काही जण सेवा करून आलेत, काही जण करत आहेत. तर ज्यांनी आपल्या आयुष्यातील तरुणपणातील 17-18 वर्ष, जास्तीत जास्त 22 ते 24 वर्ष रक्त काहीतरी करावंच, गावाकडे राहायचं, तालुक्यात राहायचं, अशा ठिकाणचं असतं काहीतरी उमेद निर्माण करायचं, ते रक्त खऱ्या अर्थानं आपल्याला देशासाठी वाहण्यासाठी ही ध्येय निर्माण करतात. माझा भारत देश मोठा झाला पाहिजे, माझं राष्ट्र निर्माण झालं, मोठं झालं पाहिजे, ही हेतू ठेवून खऱ्या अर्थानं पुढे जात असतात. पण हे होत असताना आदरणीय अण्णांनी सांगितलं की 1965ला जे युद्ध झालं ते समोरासमोर झालं, त्याच्यानंतर 71ला युद्ध झालं ते समोरासमोर झालं, पण त्याच्यानंतर जे 99ला युद्ध झालं ते खऱ्या अर्थानं छुप्या पद्धतीनं करण्याचं काम हे पाकिस्ताननं केलं. त्याच्यानंतर छोटे मोठे अटॅक असतील, म्हणजे दहशतवादी हल्ले करायचं काम असेल, आताच परवा मध्ये थोड्या साधारणतः 16-17 वर्षापूर्वी जो मुंबईला ताज हॉटेलवरती 26/11/2008 साली जो मोठा हल्ला झाला, त्याच्यामध्ये 26/11ला मुंबईमध्ये जो हल्ला झाला तो अतिशय मोठ्या प्रकारचा हल्ला होता. त्याच हल्ल्याबरोबर देशात सुद्धा इतर ठिकाणी मोठ्या प्रमाणात हल्ले केले, त्यामध्ये आपले 116 बांधव शहीद झाले. त्यामध्ये पोलीस अधिकारी असतील, पोलीस कर्मचारी असतील किंवा आमचे सामान्य नागरिक हॉटेलमध्ये गेलेले असतील ते असतील, 116 बांधव शहीद झाले आणि साधारणतः 300 बांधव जखमी झाले. अशा मोठ्या प्रकारचा हल्ला पाकिस्तानने अजमल कसाबच्या माध्यमातून या मुंबईमध्ये घडवून आणण्यात आलेला होता. तर त्याला सुद्धा भारत सरकारने उत्तर दिलं. त्याच्यानंतर पुलवामा हल्ला असेल, श्रीनगरचा हल्ला असेल, असं बरेच 5-6 ठिकाणी हल्ले करण्याचं काम या गांडू पाकिस्तानने केलं म्हटलं तरी काय हरकत होणार नाही. पण ह्याला भारतीय सैन्य आमचं तुमचा कसलाही हल्ला असू दे त्याला उत्तर देण्यासाठी.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.